कुठं गेले कुठं नाही काही सांगून नाही जात बापा हे. सोनू, ए सोनू.
काय झालं आई?
ए सोनू, तुझे बाबा कुठे गेले माहीत आहे का तुला?
माहित नाही आई, मी तर अभ्यास करत होतो. आई तू कुठे चालली का?
हो जात आहे, पण तुला कसं माहीत?
नवीन साडी घातली ना आई, म्हणून विचारलो. आई नको जाऊ ना, आता जत्रेला गेले होते, आता अजून कुठे चालली?
अरे बेटा, नारायण काका आहेत ना, त्यांच्या लग्न जमला त्या मुलीकडे चालला लग्न पक्का करायसाठी.
हो तर तू कशाला जाते, बाबा जातील ना.
तर त्या काकू म्हणाल्या आम्हाला येशील म्हणून, आता नाही कशी म्हणू? नाही का बेटा, सायंकाळपर्यंत वापस येऊन. आता वावरामध्ये जातोच ना, हं? दहा वाजेपासून जाते ना पाच वाजे वापस येते, तसासारखा नाही का बेटा?
असं का? सायंकाळी लवकर वापस याल का?
हो हो, लवकर वापस येऊन सायंकाळी. कार्यक्रम वगैरे नाही आहे बेटा, फक्त जाणे आणि मुलगी पाहणे आणि टीका वगैरे लावणे, पक्का करायचे आहे म्हणून.
असं का, ठीक आहे मग. बाबा पण येऊन राहिले का?
हो हो, तुझे बाबाही येत आहेत. कुठेही जायचं राहिला की असेच ना वेळ लावतात हे तुझे बाबा. आता म्हणलं पटणं जेवण करून टाकू, अकरा वाजे जाऊन म्हणत होते.
पण आई आता तर नवच वाजले ना.
हो नवच वाजले, पण आपण आयती तयारी करून ठेवला तर बरं होते ना. हट बापा, तुमच्याही ना काही समजत नाही. आता आज का दुकान खोलणे आवश्यक होता का? तिकडे जायची एक घाई आहे ना, तुम्ही इथं दुकान खोलून बसले.
अरे तर गिराईक आले तर सामानही नको देऊ का? वेळ आहे ना आता जासाठी.
हो वेळ आहे म्हणता, तयारी बियारी काही करत नाही का?
झाला झाला, मला का करायचं आहे? चेहरा बिरा बनवलो, फक्त आता कपडे चेंज करायचे आहेत. तुम्हालाच लागते वेळ बायांना. जा जा जा, तू आपली तयारी कर. तुझीच तर आंघोळ ना बिंगोळ व्हायची आहे.
हो मी करते आंघोळ, पण मी का म्हणते गाडी बिडीवाल्याला फोन लावले की नाही?
तो गाडीच्या नारायणकडे आहे ना, त्याला सांगून झाला, त्यानं बुक वगैरे केली गाडी.
आता ज्यांना ज्यांना सांगितलं त्यांच्या घरी जा ना, चला म्हणा. इथं दुकानच खोलून बसले.
नाही जावं लागत, मी रात्रीच सांगायला गेलो होतो ना, उद्या या म्हणला साडे दहा वाजे घरी आमच्या. आता किती वाजले? हं, सव्वा नऊ झाले फक्त. आता वेळ आहे वेळ आहे, दहा वाजेपर्यंत दुकान सुरू ठेवतो, मग बंद करतो मी, मलाही समजते.
काहीच करा बापा, एक नाही ऐकत. आता हा पोरगाई कुठे गेला तर का माहीत.
तू जास्त आपल्या दिमागाला टेन्शन नको देऊ. जा जा जा, तू आपली तयारी कर. बिना कामाची टेन्शन घेते ना दुसऱ्यांनाही देते.
बाबा.
अरे कुठं गेला होता बाबा तू? हा, त्या गाडीवाल्याला वेळ सांगितला का?
हो ना बाबा, मी सांगितलं त्याला साडे दहा वाजे इथं यायचा म्हटलं.
हट बापा तू पण, हा दहा वाजे काऊन नाही म्हणलं? साडे दहाची वेळ दिला तर ग- तो गाडीवाला अकरा वाजे येईल.
नाही येत ना बाबा, नाही येत. त्याला म्हणलं हं साडे दहा वाजे तू इथं टच हो म्हणून.
हम्म, काही गॅरंटी नाही. लाव लाव डबल फोन लाव, दहा वाजे ये म्हणा.
अहो कशाला, तुम्ही सगळ्यांना सांगितलं साडे दहा वाजे या इथं म्हणून, हं तो गाडीवाला दहा वाजे येऊन का करेल? झाले झाले बुड्ढे झाले हे, यांचा डोका नाही चालत.
बाबा तुम्ही जा, तयारी बियारी करा, मी थांबतो इकडे दुकानामध्ये.
असं का, ठीक आहे मग. कर ना लवकर, हां आंघोळ कर लवकर, मग जेवण करू सोबत. तितक्या वेळची इथंच उभी आहे.
हो हो जाते बाबा, थोडाशी उभी राहिला का तुम्हाला ठसठस होते.
नाही नाही मला ठसठस होत नाही. अजून वेळ झाली का माझ्याच मागे तू बोंबलशील. अं, नारायण मी का म्हणतो, साक्षगंधाची वगैरे तारीख काढून टाकू मग.
हो हो बाबा काढून घ्याल ना.
मग अं, नारायण किती दिवसाच्या नंतर अं, काढायची तारीख?
अं, आता तुम्ही बघा बाबा किती दिवसाच्या नंतर काढतात.
नाही म्हणलं तुझ्या तारखा गिरका तर आहेत नाही ना घेतल्या?
अं, आता एक परवाच्या दिवशीची आहे, मग त्याच्यानंतर दोन दिवसाच्या नंतर आहे आणि मग त्याच्यानंतर सरळ पंधरा दिवसाच्या नंतर आहे.
म्हणजे आठ दिवसाच्या नंतर तारखा नाही आहेत नाही का घेतल्या?
नाही नाही बाबा.
हां तर मग तशीच तारीख काढावं लागेल.
अं, बाबा ते तारीख काढाल तेव्हा मग फोन करून घ्याल, हे हे तारीख निघाली म्हणून.
हो हो क- करीन ना फोन करीन.
रमेश, शोभाचा फोन आला होता ना, का म्हणत होती शोभा?
आई ताई ना आज येऊन राहिली.
कालच तर येतो म्हणे का?
येतो म्हणलं काल, पण आली नाही.
जावयासोबत येऊन राहिली का?
नाही ना आई, एकटीच येऊन राहिली, तर मलाही तालुक्याला बोलवलं.
कायच्यासाठी तर तुला कशासाठी बोलवलं?
आई ते पी एम किसानचे पैसे मिळतात ना, ते ताईचे यावेळेस पैसे आलेच नाही, तर म्हणून चेक करून म्हणत आहे, म्हणून येऊन राहिली.
हो तर जवायासोबत यायला पाहिजे ना.
अं, काम असेल त्यांना काही.
अहो तर तुम्ही तालुक्याला चालले का?
हो हो अं, झाला असेल स्वयंपाक तर दे जेवण दे, मग मी निघतो.
हो ना, काल सायंकाळी काका आले होते ना दुकानदार काका.
हो आला होता काका, त्या नारायणसाठी मुलगी बघितला ना, आता त्यांनी या म्हणाले तर हे पक्का करायसाठी चालले, तर मलाही चल म्हणत होते. आता होतो म्हणलो, पण आता ताईचा फोन आला ना, तर आता मला तालुक्याला जावं लागेल. हां काही नाही होत, साक्षगंध वगैरे नाही आहे, मग साक्षगंधाला जाऊन.
हो ठीक आहे ना तर.
झाला का स्वयंपाक झाला का? लवकर जावं लागेल ना, ताई निघून गेली.
असं का? झाला ना स्वयंपाक झाला, चला जेवण करून घ्या. आई तुम्ही जेवता का? नाही हो कोणता, आता नाही जेवत, मग जेवीन. आता कितीक वाजले, भूकही नाही लागली.
आई दहा वाजले ना, जेवण करून घे.
नाही नाही बेटा, मग जेवीन मी अकरा वाजेकडे. तुम्ही जेवून घ्या, तुम्ही दोघेही जण जेवून घ्या. नाही आई, मी नाही जेवत आता, कपडे बिपडे तसेच आहेत धुवायचे. आता यांनाच देते जेवायच्या, तोपर्यंत मग गुड्डी पण येऊन जाते शाळेमधून, मग नंतर जेवू आपण तिघेही जण. हो हो तशी कर.
बनव बनव ताट बनव, मी हात धुवून येतो.
हो हो.
ललिता झाला का तुझ्या? चल ना लवकर. अ ललिता.
का जी बापा किती घाई सोडता तुम्ही. हा थोडासे केस बिसही नको करू, पावडर लाली नको लावू, असेच चल म्हणता का का? आता वेळ लागतेच थोडासा पावडर बिवडर लावायला.
अं, का पावडर लावते? अशी सुंदरच आहे तू.
एखाद्या हिरोईन पेक्षा काही कमी नाही आहे तू.
हा राहू द्या राहू द्या, मोठे म्हणतात हिरोईन पेक्षा कमी नाही आहे तू म्हणून. मला म्हणता कशाला पावडर बिवडर लावते, आणि तुम्ही कशाला ते अत्तर मारले तर कपड्यांना?
जास्त झालं का? जास्त वास येऊन राहिली का?
नाही नाही, जास्त बिस्त काही झाला नाही. मला म्हटलं ना तुम्ही की कशाला पावडर लावते म्हणून, म्हणून म्हटलं तुम्हाला. तुम्ही कशाला मारले अत्तर कपड्यावर? मी तर तशी अत्तर बित्तर काही मारत नाही, पावडर आपला क्रीम लावते.
आणि साडी नाही बदलत का?
नाही बदलवत, हेच माझी साडी चांगली आहे तरी.
का ललिता एक एकच साडी घालते हा? दुसरी साडी घाल ना.
आता दुसऱ्या साड्या आहेतच नाही माझ्याकडे, तर कुठल्या साड्या घालू? घेऊन पण नाही द्या तुम्ही.
तुझ्या भावाच्या घरच्या होतात तरी साड्या.
हो तर त्या घातली, हं? पुष्कळ कार्यक्रमाला घातली, आता घालूच नाही वाटत. आता जेव्हा तुम्ही घेऊन द्याल ना तेव्हाच घालीन मी, नाही तर हे एकच साडी घालतो.
अं, राहू दे, नाही घालत तर. आता दुसरी साडी घालायसाठी वेळ नाही आहे. साडे दहा वाजे काकानं घरी बोलवला.
अहो तुम्ही घाल म्हणले असते ना तरी नाही घातली असती. माझी हेच साडी चांगली असते माझ्या अंगावर.
अं, चल चल लाव लाव ताला गेला लाव.
अहो तर तितक्या वेळचे मला आवाज देता, त्यालाही नाही आणून ठेवले का इकडे?
नाही नाही, ताला बिला मी आणलो नाही, मला माहित नाही आहे कुठं आहे तर.
हे देवा.
नारायण लावला का फोन गाडीवाल्याला?
हो बाबा, त्यालाच लावत आहो. हं, लागून नाही राहिला फोन.
अजून एक वेळा लावून पाय.
बाबा तीन चार वेळा लावून झाला, कवरेज क्षेत्राच्या बाहेर दाखवू सांगत आहे.
आपने जिस व्यक्ति से संपर्क किया है वह अभी नेटवर्क क्षेत्र के बाहर है. कृपया थोड़ी देर बाद प्रयत्न करें.
काहून नाही लागला का?
नाही ना बाबा, कवरेज क्षेत्राच्या बाहेर आहे म्हणते.
अरे तर आता साडे दहा बाजून राहिले हं? पाच मिनिट फक्त बाकी आहेत.
येत असेल ना बाबा, येत असेल म्हणून अं, कवरेज क्षेत्राच्या बाहेर दाखवत आहे त्याचा मोबाईल. वेळ आहे ना आता पाच मिनिट बाबा. आणि तुम्ही सांगितले तर कोणीच नाही आले ना आतापर्यंत?
हो ना बाबा, हेही याचेच आहेत. सांगितलोय त्यांना साडे दहा वाजे तुम्ही इथं टच व्हा म्हणून. नारायण लाव बरं हं? लाव ह्या बाबूरावला फोन लाव.
बाबा येतील येतील. आता तुम्ही साडेदहा वाजायला पाच मिनिट बाकी आहे म्हणता, आपली घड्याळ अशी दहा मिनिटाच्या समोर आहे. आता मोबाईलमध्ये सव्वा दहाच वाजले. घाई नका करू तुम्ही, आणि आईची तयारी व्हायचीच आहे ना.
अरे नारायण, कोणाला फोन लावते? फोन धरूनच आहे ना.
आता तुम्हालाच लावत होतो, बाबा म्हणतात फोन लाव, आले नाही कोणीच.
काय यायचेच आहेत? आणि हे तर असे घाई सोडला यांनी, काही सांगू नका. मार जसे माझ्या मागे बोंबलत होते, झाला नाही का तुझ्या, झाला नाही का तुझ्या म्हणून. आता बघा बरं जी, कोणीच यायचे आहेत.
अरे तर येतील ना आता, येतच असतील. आता दोन मिनिट आधी आला तर काही बिघडते का? तो पाय शांताराम भाऊ येऊन राहिला.
वा शांताताई, मस्त दिसून राहिले तुम्ही ते, एक नंबर. <laughs> असं का? तूही तर छान दिसत आहे, मस्त मेकअप वगैरे केली, हं, लाली लावली.
आले का सगळेजण आले? नाही नाही, याचेच आहेत. पाय शांता, हा याचेच आहेत. आणि तू मला किती सुनवली. थोडासा कटिंग करायला गेलो, वेळ झाली तर बापा एवढा सुनवला लागते का? किती बोलली बापा मला. हं?
अहो तर तुम्ही आतच तसे ना, हं? सांगून नाही जाता येत का तुम्हाला?
अरे शांताराम, का झालं? का पुटूर पुटूर लावलं?
अं, अं, काही नाही काकाजी, काही नाही.
अं, काकाजी, काकूची तयारी व्हायचीच आहे का?
हो हो, साडी घालत होती, आता झाली का नाही तर माहित नाही साडी घालून. मंजुळा, ए मंजुळा, सगळे आले ना? व्हायचीच आहे का तुझी तयारी?
हो हो, आले आले.
आणि काका, गाडी कुठं आहे? गाडी नाही दिसून राहिली ना? येते येते, गाडी येऊन राहिली, रस्त्यात आहे, येऊन राहिली.